बारा ऑक्टोबर रोजी येणाऱ्या बौद्ध समाज संवाद यात्रा निमित्त हजारोंच्या संख्येने उपस्थित रहा, रहा वंचित बहुजन आघाडी मेहकर लोणार विधानसभा नेते नागवंशी संघपाल पनाड श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने रेखाताई ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली लोणार व मेहकर येथे वडगाव सुलतानपूर चिंचोली सांगळे लोणार शहर येथे कॉर्नर बैठका घेण्यात आल्या बौद्ध समाज संवाद यात्रेला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहनही केले येणाऱ्या अकरा तारखेला वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र राज्याची कमिटी बुलढाणा जिल्ह्यामध्ये अर्थात बौद्ध संवाद यात्रा येत आहे त्यानिमित्त हजारोच्या संख्येने लोणार मेकर तालुक्यातून समाज बांधवाने उपस्थित राहावे या पाठ या पाठचे कारण म्हणजे गेल्या लोकसभेमध्ये ज्या बुद्धिजीवी लोकांनी समाज बांधवाची दिशाभूल करून एका प्रकारे आपल्याला बळी पाडले त्या भूलतापाला बळी न पडता येणाऱ्या विधानसभेमध्ये जास्तीत जास्त आमदार वंचित बहुजन आघाडीचे कसे निवडून जातील यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बौद्ध समाज संवाद यात्रा या ठिकाणी निघत आहे येत आहे ये त्यानिमित्त आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये अकरा तारखेला येत आहे त्यासाठी सर्वांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे धन्यवाद